नमस्कार. सर्वप्रथम आपल्याला नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. येणारे वर्ष आपण आपले कुटुंबीय व मित्रपरिवाराच्या जीवनात सुख, समृद्धी व आरोग्य घेऊन येणारे ठरो. आपली सगळी स्वप्ने, संकल्प पूर्ण करणारे ठरो, एवढीच या निमित्ताने माझी ईश्वराकडे मागणी राहणार आहे. बंधू आणि भगिनींनो, केंद्रात आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष व महायुतीचे स्थिर सरकार आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी विकसित भारताचा संकल्प हाती घेतला आहे. आपण सर्व मिळून माननीय पंतप्रधानांच्या विकसित भारताच्या संकल्पनेला पाठबळ द्यायचे आहे. सोबतच विकसित महाराष्ट्र आणि विकसित मराठवाडाही घडवायचा आहे. हे करण्यासाठी आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले पाहिजे. 21 डिसेंबरपासून भाजपाची प्राथमिक सदस्य नोंदणी मोहीम ही सुरू झाली आहे. 15 जानेवारीपर्यंत सुरू राहणाऱ्या या मोहिमेत आपल्याला स्मार्टफोनवरून 8800002024 या नंबरला मिस्ड कॉल करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक SMS येईल, त्यामध्ये एक लिंक असेल, त्या लिंकवर जे पेज ओपन होईल त्यामध्ये आपली माहिती भरायची आहे. या माध्यमातून आपण जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष भारतीय जनता पक्षाशी जोडले जाणार आहोत. या मोहिमेत केवळ आपण एकटे सदस्य होऊन चालणार नाही, तर आपल्याला इतरही जास्तीत जास्त सदस्य करून घ्यायचे आहेत. त्यामुळे भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना सुद्धा माझी विनंती आहे की आपला भारत देश आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विकास प्रक्रियेत आपल्याला सहभागी व्हावे ही विनंती. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.